कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
ज्यांचं आयुष्य लाकूडतोड, जंगलतोडीत गेलं ते आज शक्तीपीठवर बोलताना पर्यावरणाच्या काळजीचं आव्हान आहेत. त्यांचा विरोधामागे हेतू वेगळा आहे. या विरोधाला जुमानणार नाही असं विधान शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांनी व्यक्त केलं आहे.
बांद्यातसुद्धा विरोध झाला, काही लोक आणि विरोध करतात, पण या विरोधाला न जुमानता हा शक्तिपीठ महामार्ग पुरा केला जाईल. आणि त्यांच्या जर काही अडचणी असतील, त्यांच्या जर काही मागण्या असतील आणि त्या जर योग्य असतील त्या पण सोडवल्या जातील. असं काही नाही की कुठच्या जमिनी जबरदस्तीने घेतल्या जातील, पण त्यांच्या योग्य मागण्या असतील, कुठच्या रेट संदर्भात का आणि काही मागण्या असतील, कोणाचं घर जात असेल, काय जात असेल, त्याच्या काही अशा मागण्या असतील, कुठच्या गरिबाचं काहीतरी जात असेल आणि त्याला योग्य मोबदला मिळत नसेल, तो मोबदला मिळवण्यासाठी आम्ही सन्माननीय दीपकभाई, सन्माननीय निलेश राणे यांच्या माध्यमातून आम्ही तो सोडू. विरोध करणारी लोकं जी आहेत, काल तुम्ही बघितली, आणि त्यांच्याने मोठे मोठे विषय मांडले, पर्यावरण अमुक तमुक, ह्यांचा धंदाच लाकूड तोडीचा आहे आणि ही लोकं आता पर्यावरणावर बोलायला लागलीत. त्यांचं आयुष्य वर्षानुवर्ष जंगलं तोडण्यात गेली आणि पर्यावरणाचा ऱ्हास या लोकांनी केला. ती लोकं आता औषधी वनस्पती आणि पर्यावरणावर बोलतात, यांच्यासाठी मी बोललो आहे. अशी जी लोकं आहेत दोन टक्क्यासाठी तळमळणारी, कुठेतरी काहीतरी मिळेल यासाठी तळमळतात, यांच्यासाठी मी बोललो आहे. पण मी हे पण बोलायला विसरलो नाही, जर त्यांची मागणी योग्य असेल, कुठच्या गरिबाचं नुकसान होत असेल आणि काय होत असेल तर त्याला न्याय मिळवून देण्याचं कामसुद्धा आम्ही करू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.